नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र राज्य दिव्यांग संघटना व राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या वतीने विविध मागण्यांसाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. दिव्यांग व्यक्तींना प्रति महिना 5,000चं अनुदान देण्याची मागणी. मागण्या मान्य नाही झाल्यास मतदानावर बहिष्कार. दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष प्रदीप डोके यांचा इशारा.
आणि आमच्या <clears throat> मागण्या तात्काळ मंजूर कराव्यात, नसता पुढचं निवेदन आमचं जेलभरो आंदोलनाचं असन. या महाराष्ट्रामध्ये जेलभरो आंदोलन आजपर्यंत दिव्यांगाचं झालेलं नाही, पण ती धाराशिव जिल्ह्यामध्ये 100% होईल.
ती एवढीच मागणी आहे की 6च्या ऐवजी महाराष्ट्रामधल्या दिव्यांग बांधवांना संजय गांधी योजनेतून 5,000, कमीत कमी 5,000 रुपये प्रति महिना देण्यात यावा.
मी एक दिव्यांग आहे. मी सर्व दिव्यांगासाठी एक मुद्दा मांडते. आंध्र प्रदेशमध्ये 6,000 होऊ शकतं, मग ह्या महाराष्ट्रामध्ये पण तसेच दिव्यांग आहेत ना. मग आमची एक मागणी आहे की आम्हाला 6,000 तरी हे द्यावा.
महाराष्ट्र राज्य दिव्यांग संघटनेचा, महाराष्ट्र राज्य दिव्यांग संघटनेचा, आमच्या मागण्या मान्य करा,
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. आंध्र प्रदेश सरकारप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना प्रति महिना 5,000चं अनुदान देण्यात यावं या मागणीसह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य दिव्यांग संघटना व राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या वतीने दिनांक 12 जुलै रोजी परंडा तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप डोके यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. महायुतीचे सरकार दिव्यांग व्यक्तीच्या प्रश्नाकडे गंभीर नसल्याचे दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष प्रदीप डोके यांनी पूज्यनगरी न्यूजशी बोलताना सांगितले. राज्य सरकारनं मागण्या मान्य नाही केल्यास यापुढे जेलभरो आंदोलन करू व आगामी विधानसभासह सर्व निवडणुकांवर बहिष्कार घालण्यात येईल असा इशारा बोलताना दिला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे परंडा शहर अध्यक्ष श्रीहरी नायकवाडी, नसीर शाह बर्फीवाले यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन पाठिंबा दिला. या लाक्षणिक उपोषणात राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलचे जिल्हा उपाध्यक्ष घनश्याम शिंदे, दिव्यांग संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अमोल शेळके, जिल्हा अध्यक्ष पांडुरंग मिसाळ, परंडा तालुका अध्यक्ष सलामत शेख, अनिल कारकर, प्रहार दिव्यांग संघटना तालुका उपाध्यक्ष गोकुळ गवारे, दादा गवारे, पांडुरंग चोबे, उषा पाटील, आशाबाई सांगडे, विठ्ठल क्षीरसागर, दादा झिरपे यांच्यासह तालुक्यातील दिव्यांग बंधू मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
काय मागणी आहे तुमच्या आणि कशासाठी आज उपोषण करताय?
आम्ही आज रोजी जे उपोषण आहे ते संजय गांधी निराधार, श्रावणबाळ आणि इंदिरा गांधी योजनेत कमीत कमी आंध्र प्रदेशच्या धर्तीवर किमान 5,000 रुपये महिना तरी या ठिकाणी केला पाहिजे. कारण की या योजनेमध्ये सर्व खालच्या वर्गातील म्हणजे निराधार, दिव्यांग, विधवा, परित्यक्त्या अशा महिला आणि वयोवृद्ध लोक येतात. तर आपल्या राज्यामध्ये गेली 2.5 वर्षे आम्ही या ठिकाणी वाढविण्यासाठी प्रयत्न करतो की वाढवा अशी मागणी करतो, निवेदन देतो, परंतु या सरकारने आजपर्यंत फक्त 500 रुपये वाढवले आणि 500 रुपये वाढवल्यानंतर बी वेळेत वेळेत अनुदान आणि पगारी खात्यावर जमा होत नाहीत. आणि दुसऱ्या राज्याच्या तुलनेत आम्हाला महाराष्ट्र राज्य सरकारने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 5,000 रुपये महिना करावा ही एक आमची मागणी आहे. आणि दुसरी मागणी, ज्या दिव्यांगाला तत्कालीन मंत्री, केंद्रीय मंत्री रामविलास पासवान साहेबांनी पिवळे अंत्योदय कार्ड देण्याची घोषणा केली, त्याचे GR निघाला, त्याचं परिपत्रक निघालं, परंतु ह्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसीलला जर पिवळे कार्ड दिव्यांग मागणी करण्यास गेल्यानंतर त्या ठिकाणी इष्टांक कोटा संपल्याचं सांगितलं जातं. कारण की बऱ्याच दिव्यांगाला मिळालं आहे, पण मोठ्या प्रमाणात दिव्यांग या योजनेपासून, अंत्योदय योजनेपासून वंचित आहेत. तरी तात्काळ या सरकारने दिव्यांगासाठी पुरवठा विभागाने याला कोटा, इष्टांग कोटा देण्यात यावा ही एक आमची मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे, घरकुल योजना. आपल्याला घरकुल योजना जी दिव्यांगाला मिळत होती ती स्पेशल कोट्यातून मिळत होती. तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब आणि <clears throat> उपमुख्यमंत्री RR Patil साहेब यांनी या घरकुल योजनात सिरियल नंबर काढून टाकले होते दिव्यांगासाठी. म्हणजे ह्याला सिरियल नंबर अजिबात ठेवला नव्हता, कारण की त्यांच्या 2004ला त्यांनी जी घोषणा केली त्यामध्ये 27,000 त्या घरकुलाला मिळत होते आणि स्पेशल कोटा म्हणजे यादीत नाव आलं की तुमचे इंजिनियर येऊन लगेच बांधकाम चालू करायला मंजुरी देत होते. पण आता झालंय कसं, या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना आली आणि त्या आवास योजनेमध्ये सिरियल नंबर आला. अहो, आमचे काय काय दिव्यांग कोरोना काळात गेले तरी सुद्धा ते सिरियल नंबर आला नाही. मग दिव्यांगासाठी ही सिरियल नंबर 8 काढून टाकून दिव्यांगाचं मंजूर झाल्या झाल्या त्याचं बांधकाम चालू झालं पाहिजे आणि त्या घरकुल योजनेला दिव्यांग असल्यामुळे 4 लाख रुपये त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे, अशी ही एक आमची मागणी संबंधित मंत्रालयाकडे आम्ही केलेली आहे. आणि चौथी चौथी मागणी बीज भांडवल योजना. बीज भांडवल योजनेचे आता परांडा तालुक्यातील असतील, भूम तालुक्यातील असतील, धाराशिव जिल्ह्यातले असतील, आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो. वेळोवेळी त्यांच्या जे लीड बँकेचे चेअरमन असतात, अधीक्षक, त्यांना भेटलो, परंतु एकालाही ही महाराष्ट्र बँक असेल, SBI bank असेल, BOI bank असेल, जे आपल्या जे सरकारी बँक आहेत केंद्र पुरस्कृत, यांनी एकाही दिव्यांगाला अनेक पत्र दिलेलं नाही की तुमची मंजूर करण्यात आली म्हणून. आणि हेलपाटे घालू घालू दिव्यांगाने उमर जिजू जिजू त्याचा नाच सोडायचा वेळ आली तरी आम्ही त्या संपर्क साधला लीड बँकेला, तरी ती म्हणते तुमचे करतेल होतेल जातेल, एकही बँक मंजुरीचं पत्र द्यायला तयार नाही. ती योजना अशी आहे, समाज कल्याण कोणती फाईल होते बीज भांडवल योजना, आणि त्या बीज भांडवल योजनेमध्ये 20% सबसिडी दिली जाते, तर समाज कल्याण 30,000 रुपये सबसिडी देते आणि 1,20,000ची फाईल फक्त या बँक मॅनेजरला मंजूर करायची आहे. ते पण गेंडाचे कातडी पागारल्यासारखं अनेक बी गप्प आहेत ते अनेक त्या ठिकाणी हे आमच्या मागण्या मंजूर करायला तयार नाहीत. 8 दिवसाच्या आत आमच्यावरील मागण्या मंजूर नाही झाल्या तर आम्ही दिव्यांग संघटनेच्या वतीने या ठिकाणी जेलभरो आंदोलन करणार आहेत आणि आमरण उपोषण करणार आहेत, असा इशारा या महायुती सरकारला देतो. यांनी ह्यांचेच लपडे भजवीत बसलेले आहेत. हे दिव्यांगाकडे यांचं लक्ष नाही, दिव्यांगाच्या मागण्याकडे लक्ष नाही, दिव्यांगाच्या पगार वाढविण्याबद्दल त्यांचं काय मत नाही. बच्चूभाऊ या ठिकाणी विधानसभेमध्ये बोलले त्या दिवशी तरी पण त्यांना फरक पडत नाही, बच्चूभाऊचा पारा चढून बोलले तरी बी फरक पडत नाही. मग आम्ही आता जर ही मागण्या आमच्या मंजूर नाही झाल्या तर ह्यांनी आता काय केलंय, दिव्यांगाला पोस्टल मतदान केलंय. पोस्टल मतदान असेल, घरगुती त्या शाळेत जाऊन मतदान, बूथवर जाऊन करण्याचं मतदान असेल, आम्ही धाराशिव जिल्ह्याच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही त्या मतदानावर बहिष्कार येणाऱ्या विधानसभेला टाकू, येणाऱ्या नगरपालिकेला टाकू, येणाऱ्या ग्रामपंचायत काय जे असत्या निवडणुका ह्यांच्या पुढाऱ्यांच्या, त्यांना आम्ही या ठिकाणी बहिष्कार आम्ही टाकण्याचा इशारा या माध्यमातून ह्या एकदिवसीय जे आमचं उपोषण आहे, लाक्षणिक उपोषण, या माध्यमातून मी सरकारला इशारा देतो आणि आमच्या <clears throat> मागण्या तात्काळ मंजूर कराव्यात, नसता पुढचं निवेदन आमचं जेलभरो आंदोलनाचं असन. या महाराष्ट्रामध्ये जेलभरो आंदोलन आजपर्यंत दिव्यांगाचं झालेलं नाही, पण ती धाराशिव जिल्ह्यामध्ये 100% होईल ह्याची प्रशासन असेल आणि सरकार असेल यांनी काळजी घेऊन ही योजना तात्काळ मंजूर कराव्यात, हीच मी सरकारकडे विनंती करतो. धन्यवाद.